जनता जनार्दनाला प्रसन्न करून घेणारे भक्त दामाजी आपलं जीवन त्यांनी गरिबांसाठी, भुकेल्यांसाठी दान करून घालवलं. अंतरातल्या उत्कट भक्तीनं त्यांनी पांडुरंगाची भक्ती केली आणि त्यांच्यासाठी विठू होऊन देव धावत आला. त्या संदर्भातलं हे गीत.
कथा ऐकूया दामाजीची, विठ्ठल देवाची. दामाजीसाठी आला धावत विठ्ठल जगजेठी. कथा ऐकूया दामाजीची, विठ्ठल देवाची. दामाजीसाठी आला धावत विठ्ठल जगजेठी. दामाजीनं लुटल कोठार, फुल केलं कोठाराच दार. दामाजीनं लुटल कोठार, फुल केलं कोठाराच दार. बादशहाचा राग निवार, म्हणून झाला देव विठू महार. बादशहाचा राग निवार, म्हणून झाला देव विठू महार. डाव सारा केला चुकता दामाजीसाठी. डाव सारा केला चुकता दामाजीसाठी. दामाजीसाठी आला धावत विठ्ठल जगजेठी. दामाजीसाठी आला धावत विठ्ठल जगजेठी. कथा ऐकूया दामाजीची, विठ्ठल देवाची. दामाजीसाठी आला धावत विठ्ठल जगजेठी. विठ्ठल जगजेठी, विठ्ठल जगजेठी.
भक्त दामाजी या भगवत भक्ताचा जन्म मंगळवेढ्यात झाला. दामाजींचे वडील कर्मठ ब्राह्मण असून विठ्ठल भक्त होते. त्यामुळे दामाजींच्या मनावर लहानपणापासूनच विठ्ठल भक्तीचे संस्कार झाले होते. पंढरपूरच्या पांडुरंगानं त्यांच्या मनाची बालपणीच पकड घेतली होती. म्हणून दामाजींनी ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावर असतानाच स्वतःला विठ्ठल भक्तीत झोकून दिलं. मंगळवेढ्याचं ठाणं दामाजी चालवत होते. प्रामाणिकपणे काम, चोख हिशेब यामुळे दामाजींवर राजाचा आणि ठाण्यातल्या सर्वांचा गाढा विश्वास होता. रोज सकाळी सगळं आवरून ते कामाला बसत. दामाजीचं कौटुंबिक जीवन शांत आणि सुखी होतं. त्यांच्या भक्तिशील वृत्तीला साथ देणारी पत्नी त्यांना लाभली होती. आल्या गेल्याचं स्वागत आपुलकीनं आणि प्रेमानं व्हायचं. गरिबांविषयी दामाजींना अतिशय कळवळा. प्रत्येकाची विचारपूस ते जातीनं करायचे. पेरणी झाली की नाही, मुलाला बरं वाटतंय की नाही, अशी चौकशी करून धीरही देत असत. आल्या गेल्या पांथस्थाला जेऊ खाऊ घालून दक्षिणा देऊन दामाजी निरोप द्यायचे. उच्च नीच, स्पृश्य अस्पृश्य भेद त्यांनी कधीच केला नाही. लोक त्यांना देव माणूस म्हणू लागले. त्यांचं व्यक्तिमत्वच प्रसन्न होतं. उंच बांधा, गौरवर्ण, विशाल कपाळ, डोळे प्रेमळ पण पाणीदार, डोक्यावर मोठी पगडी, खांद्यावर उपरणं, गुडघ्यापर्यंत अंगरखा, धोतर, कपाळाला उभं गंध, कानात भिगवाळी, गळ्यात तुळशीची माळ आणि पायात जोडा असा त्यांचा वेश असायचा. वाणी गोड, बोलण्यात मार्दव आणि तोंडात सतत हरिनाम असायचं. त्यांचं व्यक्तिमत्व असं होतं की त्यांच्याकडे पाहिल्यावर ते आपलेच वाटत. 14व्या शतकात दुष्काळ पडला. लोक हवालदिल झाले. लोकांना अन्न मिळेनासं झालं. अजिबात पाऊस पडेना. राजसत्ता आपल्याच धुंदीत होती. कोण कोणाची चौकशी करणार? दामाजींना समाजाच्या दुःखाची काळजी वाटत होती. दामाजी येईल त्याचे अश्रू पुसण्याचं काम करत होते. विठोबा नेहमी आनंदी असणारा, पण दुष्काळ चांगलाच खचला होता. देवा, डोळे उघडून पहा, तुमच्या लेकरांची अवस्था कशी झाली आहे, असं म्हणत तो दामाजींकडे आला आणि पंत म्हणून हाका मारू लागला. दामाजींची पत्नी म्हणाली, अरे विठोबा, हे सकाळपासून वीणा घेऊन देवापुढे बसलेत, ते अजून उठलेच नाहीत. विठोबांना हाक मारल्यावर ते उठले आणि म्हणाले, विठोबा, बरं झालं तू आलास. आज देवापुढं धरणं देऊनच बसलो होतो. खूप भांडलो देवाशी. विठू, तू दवंडी पीठ आणि सर्वांना सांग की सरकारी कोठारातून धान्य घेऊन जा म्हणून. हा बघ, मी आलोच. लोक कोठाराकडे धावू लागले. जो तो आपल्याला पेलेल एवढं धान्य घेऊन जात होता. पंत कोठाराशी उभे होते. लोकांना अन्न मिळालं. पंत म्हणजे देव माणूस असं सर्व लोक म्हणत होते. पण त्यातल्याच एकानं पंतांनी कोठार लुटल्याचं पत्रानं बादशहाला कळवलं. राजानं पंतांना पकडून आणण्याची आज्ञा केली. राजदूत घरी आले. त्यांना पंत म्हणाले, मी अपराध केलाय, मला मान्य आहे, पण माझी एक विनंती आहे. पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेतो आणि मगच मी येतो. पंत पंढरपूरला आले. विठ्ठलाच्या चरणावर डोकं ठेवलं आणि म्हणाले, पांडुरंगा, तुझ्या दर्शनानं माझ्या जन्माचं सार्थक झालं. आणि मग राजदूताबरोबर बादशहाकडे जायला निघाले. तेवढ्यात पांडुरंगानं विठ्या महाराचं रूप घेऊन तो बादशहाकडे गेला आणि त्यानं बादशहाला सांगितलं की दामाजी पंतांनी कोठारातील लुटलेल्या धान्याचं दाम माझ्याजवळ दिलंय, असं म्हणून आणलेल्या मोहरा राजासमोर ओतल्या आणि म्हणाला, खाविंद मोजून घ्या आणि पावती करा. बादशहा आश्चर्यचकित झाला. त्याला वाटलं, हे मला सुद्धा शक्य नाही, ते दामाजींना कसं शक्य झालं? तू खरं सांग, कोण आहेस? खाविंद मी विठ्याच आहे, दामाजींचा गुलाम. विठून पुढे टाकलेला कागद बादशहानं सर्वांना दाखवला. अक्षर दामाजींचंच वाटलं सर्वांना. राजानं हिशेब करून मोजून घ्यायला सांगितलं, पण मोहरा संपेच नात. बादशाह समजून चुकला. त्यानं विठ्याचे पाय धरले आणि म्हणाला, आम्हीच अपराधी, आम्ही दामाजी पंतांना ओळखलंच नाही, क्षमा करा. विठू म्हणाला, लवकर पावती करून द्या, मला उशीर होतोय.
बादशहानं धान्याची पावती करून दिली. मंगळवेढ्याचे हक्कदार म्हणून तुम्हीच काम करत राहावं म्हणून आज्ञा दिली. विठोबाला वस्त्र दिली आणि निरोप दिला. इकडं दामाजी वाटचाल करत होते. ते बेदरला येऊन पोहोचले. शिपायानं बादशहाला वर्दी दिली की दामाजी पंत आलेत. बादशहाला वाटलं आता कशाला आलेत. दामाजी पंतांना मोठ्या मानानं दरबारात नेलं. बादशहा चार पावलं उठून पुढे आला आणि दामाजी पंतांना कडकडून भेटला. दामाजी सांगू लागले, मी अपराधी आहे, पण उपाशीपोटी लोक तडफडत होते म्हणून मी कोठार लुटलं. मला आपल्या चाकरीतून मुक्त करा. बादशहानं त्यांना चिठ्ठी दाखवली आणि विठू सर्व दाम आत्ताच देऊन गेला म्हणून सांगितलं. पंत म्हणाले, मी कुठून देणार एवढं द्रव्य आणि विठूला तर वाड्यावर बसून आलोय. पंतांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. डोळ्यासमोर होता फक्त पांडुरंग. पंत म्हणाले, माझ्यासाठी पांडुरंग विठू महार झाला. आता आपली चाकरी पुरे झाली. पंढरपुरात राहून भक्ती करावी आणि देह सोडावा असं वाटू लागले. आणि मग पंत मंगळवेढ्याला जायला निघाले, कारण त्यांना आपलं कुटुंब पंढरपूरला आणायचं होतं. मग ते पंढरपूरला आले, विठ्ठलाची सेवा केली. भक्त दामाजींचं चरित्र आपल्याला असं भक्तीचं महात्म्य सांगून जातं. कोठार लुटलेल्या गोष्टीची स्मृती म्हणून अजूनही बीदर इथं संत दामाजींचा उत्सव केला जातो. मंगळवेढ्याला दामाजींच्या समाधीच्या ठिकाणी दरवर्षी वैशाख पौर्णिमेला दामाजींची पुण्यतिथी साजरी केली जाते. धन्य ते दामाजी.